खूप उशीर होतोय आपल्याला. ऑलराऊंडर राहायचा आता आपण चारी कोपऱ्यांना. अजय आणि राकेश चाललंय मैदानामध्ये. ज्ञानेश्वर कांबळे यायचंय आपण स्टेजवरती. आपलं SD 11 संघ आणि सामना 2 ओव्हरचा असेल. दोन्ही संघांनी नोंद घ्यायची. मान्य श्री ज्ञानेश्वर कांबळे यायचं आहे आपण. खेळाडू कक्षामध्ये खुर्च्या वायरीव ठेवल्या असतील तर बाजूला काढायचे प्लीज. चला पंच, सामना चालू करायचा आहे आपण. चला फटाफट. आपण पाहू शकता ओपनिंग जोडी अजय टोपले आणि राकेश कांबडी यांना. स्ट्राईकला असेल तो अजय आणि नॉन स्ट्राईकला असेल तो राकेश आणि बॉलर असेल तो रवी. पहिला षटक हाताळण्यासाठी तयार रवी. पहिला चेंडू अजयसाठी खोदून काढलेला आहे. पाहूया किती धावांसाठी. एकच धाव, एकच धावेवर समाधान मानावे लागेल कारव या संघाला. आता स्ट्राईकला असेल तो राकेश कांबडी.
या ठिकाणी आपले स्वर्गीय सुरेश स्मृती SD 11 Karav आयोजित सिद्धिविनायक चषक 2024मध्ये जे आपले देणगीदार आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यापैकी विराजजी देशमुख, संदीपजी बनोटे, रुपेशजी बनोटे आणि त्यांच्या समेत इतर आणि असतील त्यांनी कृपया स्टेजवर येण्याची कृपया करावी.
चला जाऊया मैदानाकडे. आता पाहूया रवीचा तिसरा चेंडू. उंचावर मारण्याचा प्रयत्नात आणि येतो एक धाव. एक धावेने धावसंख्या पुढे सरकते ती 4.
उंचावर मारण्याचा प्रयत्नात आणि येतोय दणदणीत असा खणखणीत षटकार. पहिलाच येतोय षटकार आणि 6च्या धावाने धावसंख्या पुढे सरकते ती 10 या आकड्यावरती. उंचावरून परत मारण्याचा प्रयत्नात आणि थर्ड मॅन मध्ये झेल उडान झेल काढ येतोय क्षेत्ररक्षण आणि झेल बाद होतोय अजय टोपले. पाहूया त्याची जागा भरून काढण्यासाठी कोण जातोय तो. त्याची जागा भरून काढण्यासाठी चाललाय सागर कांबळी. आता मैदानामध्ये दोघे बंधू, एका साईडला छोटा तर एका साईडला मोठा. पाहूया आता. यायचंय विराज दादा, रुपेश दादा यायचंय आपण स्टेजवरती. संदीप दादा पण यायचंय आपण. श्री SD 11 संघ आपला सहर्ष स्वागत करत आहे. सूरज देशमुख आपण पण यायचंय. SD 11 संघ आपलंही सहर्ष स्वागत करत आहे. चांगला असा निर्धाव असा चेंडू. धावसंख्या झाली ती 10, एक गड्याच्या मोबदल्यात. दुसरं षटक हाताळण्यासाठी सज्ज तो भूषण. पाहूया आता शेवटचा सामना असेल मेगा फायनलचा. कोण बाजी मारतोय, KARAV संघ की BOHONOLI संघ, हे आपल्याला थोड्याच वेळात कळणार आहे. पहिल्या चेंडूवर प्रहार केलाय तो येतोय येतोय थ्रो मिस आणि 2 धावा पूर्ण. 2 धावेने धावसंख्येत वाढ होते ती 12. कुठेतरी चांगला थ्रो फेकला असता तर नक्कीच रनआउटच्या स्वरूपात एक विकेट भेटली असती, पण थ्रो गचाल असा झालाय आणि त्याचा फायदा घेतलाय बॅट्समनांनी. पुढील चेंडू टाकण्यासाठी सज्ज, उंचावरून मारण्याचा प्रयत्नात आणि पुन्हा एकदा गचाल असा क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आणि 2 धावा पूर्ण. 2 धावेंनी धावसंख्येत वाढ होते ती 14. अजूनही येणारे काही चेंडू शिल्लक असतील. गोलंदाज असणार आहे तो भूषण. पाहूया अजून या 4 चेंडूवरती किती धावा भेटतात.
खराब चेंडू टाकलेला आहे. पंच आमच्याकडे वळून सांगतात संध्याकाळच्या क्षेत्रात खराब चेंडू आणि त्या एके धावाने धावसंख्येत वाढ होते ती 15. अजूनही येणारे काही चेंडू शिल्लक. खराब चेंडू पुन्हा एकदा. चला फटाफट फटाफट घ्यायचंय. पंचांनी जो निर्णय दिला तो अंतिम असणार आहे. दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. पंचांना आमचे ना तुमचे पंच आहेत बाहेरचे पाहुणे. पाहूया आता उंचावरून मारण्याच्या प्रयत्नात आणि येतोय झेल खाली. झेल जमिनीला दान आणि रन आउटच्या स्वरूपात बाद होतोय तो. पाहूया कुठं राकेश कांबळी बाद. कुठेतरी झेल सोडली होती पण धावण्याची गरज होती का? पण आता जातोय तो न्यू बॅट्समन मनोज कांबळी. बॉलर बॉलिंग टाकण्यासाठी सज्ज आणि उंचावर मारण्याचा प्रयत्न. फुलटॉस चेंडू होता आणि येतोय गचाला असं क्षेत्ररक्षण उचलतोय फेकतोय तोपर्यंत 2 धावा पूर्ण. चांगले असे रनिंग पाहायला मिळते दोन्ही बॅट्समनांकडून. 2 धावेवर समाधान मानावे लागेल. 2 धावेने धावसंख्येत वाढ होते ती 19. अजूनही शेवटचे 2 चेंडू बाकी असतील.
मागणं जायचा प्रयत्नात आणि वाईट चेंडू. पंचांचा नियम निर्णय अंतिम राहील. अजूनही शेवटचे 2 चेंडू बाकी असतील. पाहूया कशा प्रकारे हाताळतोय. बॉलरच्या नावावर पडतात का बॅट्समनच्या नावावर. पुन्हा एकदा खराब चेंडू. कुठेतरी बॉलर लेन लाईन भडकतोय आणि खराब चेंडू फेकतोय. त्याच खराब चेंडूने धावसंख्येत वाढ होते ती 21. अजूनही 2 चेंडू बाकी असतील. उंचावरून मारण्याचा प्रयत्नात येतोय दणदणीत असा खणखणीत चौकार. येतोय 4 धावांसाठी चौकार. चांगली अशी बॅटिंग पाहायला मिळते आपल्याला मनोज कांबडी याचकडून. स्कोअर झालाय तो 25. अजूनही शेवटचा चेंडू शिल्लक. एक चेंडू तर बॅट्समनच्या नावावर झालाय. आता पाहूया शेवटचा चेंडू बाकी कोणाच्या नावावर पडतोय, बॅट्समनच्या का बॉलरच्या. उंचावरून मारण्याचा प्रयत्न होता आणि झेल खाली येतोय तो. पाहूया रवी. पाहूया.
पंच यायचंय आपण, पंच यायचंय दोन्ही पंच यायचंय आपण, जरा जोरात धावायचंय, यायचंय दोन्ही पंच आपण 2 मिनिटासाठी इकडं. नो चेंडू नसणारे ओव्हर समाप्त, विकेट. आणि शेवटच्या चेंडूवर येतोय विकेट. पाहूया आता येणारे 12 चेंडू आणि गरज असेल ती. यायचंय अविनाश, यायचंय अविनाश दादाजी बनवटे, यायचंय आपण स्टेजवरती. SD 11 संघ आपला सरसे स्वागत करत आहे. चला पटापट चालू करायचंय. खूप 6 वाजून 15 मिनिटं झालेत.
या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांचे SD 11 Karav संघाकडनं सहर्ष स्वागत. त्यातील काही मान्यवर इथे उपस्थित आहेत, तर विराजजी सुनील देशमुख, संदीप तानाजी बनोटे, रुपेशजी बाळकृष्ण बनोटे, अविनाशजी बनोटे आणि ओमप्रकाश रावत साहेब यांचे SD 11 संघाकडून मनपूर्वक हार्दिक स्वागत स्वागत स्वागत.
अजूनही कोण मान्यवर असतील त्यांची नावे घ्यायची बाकी असतील तर त्यांनी पण यायचंय. चला 12 चेंडू आणि 26 धावांची गरज असणार आहे. चला फटाफट सामना चालू करायचा आहे. 6 वाजून 17 मिनिटं झालेत. बॉलर असेल तो अजय आणि स्ट्राईकला असेल तो भूषण आणि नॉन स्ट्राईकला असेल तो रवी. पाहूया आता कसे गोलंदाजी आणि कसे फलंदाजी पाहायला मिळते आपल्याला. चला अजयचा चेंडू पहिलाच भूषणसाठी पाहूया. उंचावर मारण्याचा प्रयत्नात आणि तिथे एकच धाव, एक धावेने समाधान मानावे लागेल BOHONOLI या संघाला. एज लागले आणि किपरला काय त्याचा समावेश घेता आला नाही आणि घेत जातोय दणदणीत खणखणीत असा चौकार. यष्टी रक्षणाकडनं झाल्या चुक्या. पुढचा चेंडू भूषण रवीसाठी उंचावर मारण्याचा प्रयत्न आणि झेल बाद. काय कॅच पकडली, वा सुंदर अशी कॅच रवीचा होतो इथे खेळ समाप्त. आता त्याची जागा भरून काढण्यासाठी जातोय तो मनोज, एक चांगला कॉमेंट्री मॅन आणि चांगला समालोचक सुद्धा आहे. पाहूया आता त्याची. कृपया तिकडूनचा पडदा सोडायचा आहे. छोट्या मुलांनी, लहान मुलांनी तो पडदा पकडलाय तो सोडायचा आहे तिथनं.
चला अजय पुन्हा एकदा तयार. मनोज स्पीडअप करायचंय सामना पटापट. उंचावरून मारण्याचा प्रयत्न होता तिकडे, पाहूया पंकजच्या डोक्यावरून जातोय चौकार. हाईट कमी. पाहूया आता येणारे 8 चेंडू आणि 17 धावांची गरज असणार. कुठेतरी त्याची हाईट कमी पडली आणि त्याच्या डोक्यावरून गेलाय. उडी मारून पण त्याला बॉल नाही अडला, गेलाय खणखणीत खणखणीत चौकार. अजूनही शेवटचे 2 चेंडू बाकी असणार. येणारे 8 चेंडू आणि गरज असेल ती 17 धावांची. पाहूया बॅट्समन असेल तो Manoj. Manoj to Ajay, Ajay to Manoj. पाहूया आता गेलाय दणदणीत खणखणीत असा चौकार. अजूनही शेवटचा चेंडू बाकी असणार. धावसंख्या झाली ती 13. आता येणारे 60 चेंडू आणि गरज असेल ती 13 धावांची. पाहूया कोण बाजी मारतोय तो. निर्धाव असा चेंडू, चांगले अशी यष्टरक्षक त्याच्या हातामध्ये बॉल गेलाय. निर्धाव चेंडूची घोषणा आणि ओव्हर समाप्त. धावसंख्या झाली ती 13. येणारे 6 चेंडू आणि गरज असेल ती 13 धावांची. बॉलर असेल तो सागर कांबळी. येणारे 6 चेंडू आणि गरज असेल ती 13 धावांची. चला पटापट चालू करायचंय.
पहिला चेंडू सागर आणि उंचावरून मारण्याचा प्रयत्न आणि दणदणीत असा खणखणीत जातोय षटकार. आता येणारे 5 चेंडू आणि गरज असेल ती 7 धावांची. जसा सागरनं बॉल टिकलाय तसाच त्याला तिकडं पाठवलाय कॅमेरामॅनच्या वरतून. कडक षटकार मारलाय सरळ. वा काय बॅटिंग. आता येणार 5 चेंडू आणि गरज असेल ती 7 धावांची. पाहूया बॉलर बाजी मारतोय का बॅट्समन बाजी मारतोय.
थोडा लांब हालचाल केल्यावर नो
हालचाल केल्यावर नो सांग.
सांगून दे, वॉर्निंग.
वॉर्निंग दे ना.
फिल्डर तिथे आहे, त्याने हालचाल केली तर नो बॉल घोषित केला जाईल असं. उंचावरून मारण्याचा प्रयत्न आणि झेल बाद. चांगल्याशी यष्टीरक्षक झेल पकडतोय. कुठेतरी एक षटकार मारल्यानंतर दुसऱ्या बॉलवर लगेच सागर कांबळे विकेट काढून देतोय. चांगली अशी गोलंदाजी. आता येणारे 4 चेंडू आणि गरज असेल ती 7 धावांची. न्यू बॅट्समन एंटर होतोय तो कैलास. भूषण बाद झाल्यानंतर त्याची जागा भरून काढतोय तो कैलास. पाहूया आता 18 नंबरची जर्सी घातलेला. पाहूया एक रन आउटच्या स्वरूपात एक विकेट. आता येणारे 3 चेंडू आणि गरज असेल ती 6 धावांची. चांगली अशी फिल्डिंग पाहायला मिळाली आपल्याला राकेश कांबळी याचकडून.
मन्या कवडा येडा
हा मनेश स्ट्राईक ठेवा.
स्ट्राईक केला त्या.
येणारे 3 चेंडू आणि गरज असेल ती 7 धावांची. बॅट्समन जायचं लवकर फटाफट फटाफट.
विजयन बॉल नाही सोडावा.
न्यू बॅट्समन तयार तेजस. कैलासची जागा भरून काढण्यासाठी जातोय तो तेजस. चांगला बॅट्समन, तो पण एक ऑलराऊंडर आहे.
आता ते
एक धाव.
तच घेईल तो.
पाहूया आता,
धावणार.
एकच धावेवर समाधान मानावे लागेल.
त्याला मगाच नव्हतं धावायचा.
आता येणारे 2 चेंडू आणि गरज असेल ती 5 धाव्यांची. पाहूया कोण बाजी मारतोय. अजूनही 2 चेंडू बाकी आहेत. जोपर्यंत शेवटचा चेंडू पडत नाही तोपर्यंत आपण सांगू शकत नाही कारव संघ बाजी मारतोय की BOHONOLI संघ बाजी मारतोय. पाहूया आता
3 बॉल भेटलं तर त्याला आरमोठाला.
अजूनही येणारे 2 चेंडू आणि गरज असेल ती 5 धाव्यांची. तिकडे कारव संघाचे छोटे छोटे मुले एन्जॉय करतात आणि इकडे पण पाहूया आता उंचावरून मारण्याचा प्रयत्न आणि पाहूया झेल खाली येतोय निकेश कांबडी. झेल होते का काय? झेल बाद आणि येतोय फेकतोय तोपर्यंत अरे चांगला असा गचाल क्षेत्ररक्षण. पाहूया तिथे पण पुन्हा एकदा आणि रनआउटच्या स्वरूपात बाद होतोय मनोज. कुठेतरी झेल पकडली असती तर एक बॉलला 5 धावा आल्या असत्या. आता पण काय,
तीन धावले ना.
हा, एक बॉल 2.
आता येणारे शेवटचा चेंडू असेल आणि एक चेंडू आणि 2 धावेची गरज असेल. कंपल्सरी चेसिंग असणार. चला पटापट क्षेत्ररक्षण लावायचंय. कुठेतरी निकेश कांबळीने आता झेल पकडली असती तर एक चेंडू 5 धावेची गरज असती, पण काय निकेश कडनं झाले चुका चुका चुका. येणारा शेवटचा चेंडू आणि गरज असेल ती 2 धाव्यांची.
एकला 2 पाहिजे.
एक चेंडू आणि 2 धाव्यांची गरज. पाहूया आता कुठला संघ बाजी मारतोय, कारव संघ की BOHONOLI संघ.
कुठेतरी निकेश कांबळे यांच्याकडून खराब क्षेत्ररक्षण झालं. मला वाटलं नक्कीच संध्याकाळी त्याची क्लिप निघणार आणि व्हॉट्सअपला टाकणार आणि मग मोये मोये होणार. चला पटापट पटापट, एक चेंडू आणि 2 धावांची गरज. पाहूया,
अरे मागं का?
एक चेंडू आणि 2 धावांची गरज. एक चेंडू आणि 2 धावांची गरज. पाहूया, न्यू बॅट्समन तो तयार आहे. योगेश, योगेश टू सागर. पाहूया योगेशच्या पण इकडं पाहूया, एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेसाठी गचल असं क्षेत्ररक्षण आणि बनोली संघ विजयी. पाहूया
स्टंप घे, स्टंप गण्या, स्टंप आण.
मिस फिल्डिंगचा काय ते फायदा झाला तुम्ही पाहू शकाल. बनोली संघ विजय.
तू माझे
मनोज, स्टंप द्यायचे ते कमिटी करणार लीग आहेत, पुढच्या हप्त्यात नक्की भेटतील.
लीग आहे, सांग ना. पुढच्या हप्त्यात लीग.